रुपये, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 3000, 3100, 3151, 3200, 3251, 3300, 3351, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 4500 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये,
51, 2700, 3100, 3300, 3400, करा 51, 3600, 3800, 4000, 4100, 4200, 4300, 4400, 4600 रुपये.
बोला ना, घ्यायचं परत माझ्या बाल नाही भेटणार.
4611, 21, 4700,
11.
4800 रुपये.
हो, यांचा वार घ्या ना.
4800 रुपये, 4811, 51,
हा.
49, 51, 51 रुपये.
4900, पुढे 5000, 5051, 5051, 5200, 5200, 5300, 5400 रुपये, 5451, 5500 रुपये, 5511, 5521, 5555.
51, 300, 51 करा शेट. मांडा. 21.
5555 देऊन टाक.
बोला.
नाही, रुपये.
5555 झाले.
करा 8 करा.
61, 5561, 5600 रुपये,
मांडा पुरी करून.
मांडा एक
5600 रुपये सुभाषित.
3100.
फारुख.
3200 रुपये करा.
3200, 3300,
11 करा.
करा 51, करा 51, करा.
3400, 51, 3500, 3571,
करा 51,
61 करा.
3600, 3611, 51, 3700 रुपये, 3800 रुपये, 3851, 3900, पुरे 4000,
करा 51, करा 51, करा 51. 4000.
मांडा अमोल.
4000 रुपये, 4011 फारुख, 4051,
51.
मांडा.
4100 रुपये, 4111 रुपये,
मांडा. मांडा ना फारुख, मांडा नाही मांडा कोण तरी मांडा.
4151 रुपये, पुन्हा 4200 रुपये. म्हणतो तुम्हाला शेठ. 2000 रुपये ओ GMG, 2100 रुपये, 2200 रुपये,
51 करा.
करा 51,
2251 रुपये, 2300 रुपये, 2351, 61, 71, 81, 2400, 2411, 21, 31, 2500, 2551, 2600 रुपये.
करा 51, करा 2500, 2600 करा.
मांडा. मांडा मांडा
यांच्या लिलावाला मांडतो, तुम्हाला बोलायचंय. 2651, 2700 रुपये, 51,
11 करा.
2800 मांडा शेट.
2800 रुपये, पुरा 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू शेठ. 51, 1451, 1500, 11, 51, 1600, 1651, 1700, 1751, 1800, 1851, 1900, 1911, 1921, 2000 रुपये, 2010 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 2100, 2111, 2121, 2131, 2131 आपले पाटील, 2151, 61, 2200, 2200, 2211 पप्पू शेठ, 2200, 2200 22 रुपये सुभाष शेठ.
1600 का? 1700 का? 1800 का? 2000 का ते? 20, 40, 11, 31 का? 61 का? 11 का?
800 रुपये, 851 रुपये, 61, 71, 900 रुपये, 1000, 1051, 61, 71, 1100, 1111, 1121, 1151, 61, 71, 1200, 1210 रुपये, 1311, 1311, 1321, 1321, 1351, 61, 71, 81, 1400, 1414 रुपये पप्पू शेठ.
51, 51, 21 का? 61 का आपले? 81.